जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पहावेना. जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पहावेना. सद्गुणाची देवा वाढो ऐसी कळ.
Hello everyone, welcome back to our channel. आणि सकाळचे वाजलेले आहेत साडेचार आणि मी असं रेडी झालेलो आहे पूर्ण कुर्ता पैजामा घालून. आणि कुठे चाललेलो आहे तर चाललेलो आहे एका काकड आरतीला, सप्त्याला. तुम्हाला पण घेऊन जातो. ॲक्च्युली काल ज्ञाना आणि फाल्गुनीला सीमामाईंकडे सोडून आलेलो आहे. फाल्गुनी गेली आहे सुट्टीसाठी माहेरी आणि किती दिवसासाठी ते माहीत नाही आहे. Let's see. बोलली आहे दहा दिवस, पण मला ना वाटत पाच दिवसाच्या वर राहील म्हणून. चार पाच दिवसात फोन येईल की नाही मी येते म्हणून. Let's see, बघूया. चला आता माझ्यासोबत तुम्ही पण एका सप्त्याला काकड आरतीला. Let's see किती शूट करायला मिळतोय आणि काय आहे ते, आणि माझ्यासोबत कोण कोण आहे चला दाखवतो. बाप्पा बाप्पा करायचं का? तू करते का बाप्पा बाप्पा?
कधीतरी चुकून. आता महिना दीड महिना.
तुम्ही सुखद सोहळा आमच्या नशिबी दिल्याबद्दल पहिले म्हणजे यांचे धन्यवाद आणि निलेश दादांचे सुद्धा, कारण की निलेश दादांनी त्या दिवशी फोन करून बोलवलं. चार वाजता उठून.
पाहुण्याला ओळख नाही, पण तुझी वाडची आजी वडगावची.
कोणाची? माझी?
हा मग बरे, मग मी वडगावची आहे, तुझी आई आम्ही जनाबाई.
हा बरोबर. हा का, बरोबर, माझी आजी वडगावची.
आजी आमच्या मामांची तर ना मला वडगावचं माहेर आहे.
हा का, बरोबर. ठोंबरे, ठोंबऱ्यांच्यातली.
मा कसर खांड्याची मीराबाई पोरगी वारली बघ, माझी बहीण.
हा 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 का, नीरा मावशी?
सुदर्शना ओळख दिली बघ, मा वडगावची आहे.
हो ना मावशी, तेच मी बोलणार होते त्यांना.
आजी वडगावची आमची इथली.
हो बरोबर ओळखलं.
त्यांनी सांगितलं होतं आम्हाला की तुमचं गाव वगैरे.
सुदर्शना दाखवते आम्हाला.
हा काय, मी सुदर्शनाचे पण आभार मानायला पाहिजेत की मला एवढा सुखद सोहळा तू माझ्या नशिबी आणलास.
अगं बाई, मग आता तू दरवर्षी येणार ना असं समजायचं ना मग.
येईल येईल मी तर. आणि मला उद्या बोलवलं असेल आवर्जून आलो असतो. ते हे होतं ना, काळाचं कीर्तन होतं ना, मी आलो असतो.
हा, नेक्स्ट टाइम फाल्गुनीला पण घेऊन येऊ आपण. सगळे विचारत होते फाल्गुनीला की तिला का नाही आणलं.
येस,
आता पहिला अनुभव आहे.
फाल्गुनीला बोलवलंच नाही नी. बोल, बोलवलं बोल.
नाही बोलावलं खरं आहे.
नाही नसते ज्ञाना, ज्ञाना चार वाजता उठणं.
पण पहिला तुझा अनुभव कसा आहे? आता मी तुला कन्व्हिन्स केलं तसं तू फाल्गुनीला कन्व्हिन्स करणार असं आणि नेक्स्ट
नाही नाही, येईल येईल पुढच्या वर्षी नक्कीच.
आमच्या अगोदर
घरात माणसं केवढे आवरायला लागतंय.
तसं नाही, ती एक मालिका घरी वाचून अगं बोललो अशी काय करते, कशाला मामाचं कोण खाते उगाच.
घरी ऐक ना.
घरी एक मालिका करून येते कम्प्लीट, देवपूजा करणार, मालिका कम्प्लीट करते आणि मग येते.
हो, नियम चालू आहे.
नाही, नियम तिथं चालूच, दिवसभर वाचन चालूच. बोललो अगं दिवसा कर, आराम कर आणि मग कर हे.
दादा बोलतात ना पण.
हं? मामाला काय मला.
कोण आहे? कोण आलं? कोण आहे? दाखव कोण आहे. ए, बापरे, असं करतो. दाखव मांडा, दाखव तुझा मांडा. मांडा कुठे दाखव. ए गप नाही बोलायचं, गप चुप बोलते.
असं नाही बोलायचं.
मांडा दाखव, दाखव मांडा, कॅमेऱ्यात दाखव मांडा.
तुझं मांड दाखव.
अरे तोडलास मांडा. सो तिला पांडा अजून क्लिअर नाही येतो, म्हणजे मांडा बोलते, मांडा. हाँगकाँगला ओशियन पार्क मध्ये बघितलेला तिने, तर तिला आम्ही सांगितलेलं पांडा आहे पांडा. तर काय बोलायचं? मांडा नाही बोलायचं, पांडा बोलायचं. पांडा. वा, बाबाला किशी कोण करतो इथे? इथे किशी कोण करतो बाबाला इथे? आले माझे कुकू बाळ. मग तू काढलं कशाला? बाबाने लावलेलं ना छान छान. तू येते बाबा बरोबर आता?
हे तुझ्या पांडाच्या हाऊस बघ, एलिफंटचा तो.
पडला टायगर आला, टायगर आला, पकडा पकडा पकडा. सो हे खेळणे सगळे कशावर मागवले तू?
झेप्टो.
झेप्टोवरून ना? आजीने मागवले? कोणी मागवले? बाबांना मागवले? आणि ते डोली कोणी घेतली? Thank you बोलली तू आईला? आता काय पेरू खायला लागतील, शिर्डीचे पेरू. गावात फिरायचं म्हणजे आम्हाला टू व्हीलर बरी पडतं.
टू व्हीलर बरी पडते. आम्ही तर असं ते आहे वाटतं बघ तिथे काहीतरी.
आहे आहे. आणि हे बघा चिंट्रू, आमची चिंट्रू. मला एटीव्ही राईडची आठवण आली बालीच्या. आणि आम्ही याच्यासाठी टू व्हीलरवर आलोय, ओरडासाठी. घरी आलोय. इथे चेतनाज हेल्दी किचनमध्ये बनतायत मोदक. हे मोदक आहेत फ्राईड मोदक. आणि आहे फास्ट काम आहे रे
मग फास्ट काम, एकदम फास्ट.
चेतनाज हेल्दी किचनचं फास्ट काम बघा.
एक साईडला मोदक, एक साईडला भजी.
भजी, जेवण, काय बोलायचं. आणि दीपाला पण इथं शिकवायला घेतलं, कारण दीपाचं तर लव लवकरच लग्न काय लग्न आहे दीपाचं, जमलेलं आहे, त्यामुळे नाही.
मला सांग मग लग्न अजून बघ.
आणि दिदा वगैरे सगळे, आई दिदा पप्पा बाहेर गेले, त्यामुळे दिदा दिसत नाही तुम्हाला. मी सकाळी चार वाजता इथे. आज संकष्टी असल्यामुळे आजच्या जेवणात आहे वरण भात, पापड, कांद्याची भजी, फ्राईड मोदक आणि ही आमची स उपवासाची भाजी फिक्स असते, सगळ्यांना आवडते ती, छोले आणि भेंडी. आणि मी उकडीचे मोदक पण मागवले. मला माहीत नव्हतं चेतना करणार आहे. मी ऑलरेडी घरी येण्याच्या आधीच श्री मोदकमला सांगितलेलं की मला उकडीचे मोदक पाठवून द्या. खूप इच्छा झाली खायची म्हणून मग ते पण मागवले. ते येत आहेत दहा मिनिटावर दाखवतो रॅपिडो. Let's see, आल्यावर तुम्हाला दाखवेल किती छान असतात ते. आणि फायनली अरे म्हणजे ओपन करायचं आहे, श्री मोदकममधून लाडू आलेले आहेत. डाकिया डाक लेके आया. आणि एवढे सुंदर टेस्ट या लाडूला की काय विचारू नका. ह्यावेळेस साच मागवलेत, कारण की one two three four five six लोक आणि ऑलरेडी मी पण घरात बनवलेत.
मस्त आहे, अजून एक आण.
बाबा लगेच नवऱ्याला लाडू आणून दिला. बोलते माझा कसं आहे, नको मला, मला फ्राईड नाही आवडत.
क्षणभर हे थांबले, हरवले हे मन रे. क्षणभर हे थांबले, हरवले हे मन रे. अभि फाल्गुनी तुमच्यामुळेच बनले Abhuni. अभि फाल्गुनी तुमच्यामुळेच बनले Abhuni.